त्यामुळे तुझी सामाजिक कामातली तुझा अहंकार वाढायला नको. आणि चौथं मला सांगायचं आहे, इतका गोंधळ आत्ता माजवला होता की एका इंग्रजी लेखिकेला तुम्ही का बोलावता मराठी साहित्य संमेलनात, त्या अनुषंगाने मला बोलायचं आहे. आम्हा दोघांनाही अमेरिकेमध्ये जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटी जी आहे, जी जगातली सर्वश्रेष्ठ युनिव्हर्सिटी मानल्या जाते, तिथे सार्वजनिक आरोग्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी, मास्टर्स करण्यासाठी आम्हा दोघांनी फेलोशिप मिळाली. आणि ते आमच्यासाठी फार आवश्यक होतं. पण खरा प्रश्न नंतर सुरू झाला, कारण आमचा मोठा मुलगा आनंद त्यावेळेला तीन वर्षाचा होता. आणि साहजिकच माझ्या घरी आणि माझ्या सासूबाईंकडे सर्वांना असं वाटलं की मूल लहान आहे तर राणीने घरी थांबायला पाहिजे, अभय शिकायला जाईल. आणि अभयचं म्हणणं होतं की नाही, आपण दोघंही सोबत शिकायला जाणार, कारण त्याच्या आधी मी दोनदा दोन फेलोशिप नाकारल्या होत्या. आणि अभयचा आग्रह होता म्हणून मी आमचे जे तिथले जॉन्स हॉपकिन्सचे जे डीन होते प्रोफेसर हेंडरसन, नुकतंच त्यांचं निधन झालं. प्रोफेसर हेंडरसन हे पूर्ण जगामध्ये स्मॉलपॉक्स, मोठी देवी जे उच्चाटन केलं त्याच्या मागचा मेंदू ज्यांचा होता ते म्हणजे प्रोफेसर हेंडरसन. इतका मोठा माणूस त्यांचे डीन होते. आणि दुसरे प्रोफेसर कार्ल टेलर, ज्यांना सार्वजनिक आरोग्याचं जगातले भीष्माचार्य मानलं जातं, त्यांना मी पत्र लिहिलं की माझं लहान मूल आहे आणि म्हणून मी येऊ शकत नाही, तुम्ही कृपया अभयला आग्रह करा एकटं यायला. काय घडलं असेल? त्या दोन माणसांनी, जी अमेरिकन गोऱ्या कातडीची ख्रिश्चन धर्माची, त्या दोघांनी ज्यांना मी आयुष्यात कधीही पाहिलं नव्हतं, त्यांनी मला पत्र लिहिलं की राणी, आई असणं हा गुन्हा नाही, तुला सामाजिक काम करायचं आहे, तुला शिक्षण घेतलंच पाहिजे. आणि त्यात त्यांनी लिहिलं की आम्ही ऑलरेडी चौकशी केली होती की तुला एक मूल आहे, म्हणून तुझ्या फेलोशिपमध्ये आम्ही तुझ्या मुलाचंही अमेरिकेला जाण्या येण्याचं, त्याचं राहण्याचं, त्याचं तिथल्या शिक्षणाचं, डे केअर सेंटरचा सर्व खर्च आम्ही इन्क्लूड केलेला आहे. मला असं वाटतं जगातली ही पहिली फेलोशिप आहे की जिथे आईच्या शिक्षणासाठी मुलाला सुद्धा फेलोशिप देण्यात आली.
खरंच राणीताई.
शेजारचा वर्धा जिल्हा, विनोबा राहिलेला आहेत आपल्यासोबत, जय जगतचा त्यांनी नारा दिला. आमच्या मुलांना मराठी भाषेचं एवढं महत्त्व सांगणारी आम्ही माणसं, किती जणांनी विचार करून बघावा की आमची मुलं कुठे शिकतात? आमची मुलं इंग्रजी शाळेत जातात, कॉन्व्हेंटमध्ये जातात, आणि आम्ही म्हणतो की एक प्रसिद्ध लेखिका मराठीत इंग्लिशमधली ती आमच्या संमेलनाला नको, तर मला असं वाटतं हे अतिशय चुकीचं आहे.
पण या सर्व ह्याच्यामध्ये आता मी पुढच्या मला या लोकांचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, कारण आज मी जी काही आहे, मी जे काही थोडंफार करू शकलेली आहे त्याच्या मागे या सर्व लोकांची प्रचंड मोठी प्रेरणा आहे.
बरोबर.
आमच्या लग्नाच्या वेळेला खरं म्हणजे माझ्या दोन्ही भावांचा आंतरजातीय विवाह झालेला आहे, पण त्यावेळेला माझ्या आईवडिलांना इतका विरोध नव्हता. आणि मला माहिती नाही, पण दक्षिणेतले अय्यंगार ब्राह्मण स्वतःला फार असे उच्च समजतात आणि त्यांना असं वाटतं की त्यांचा एक पाय स्वर्गात आहे, ऑलरेडी पोचले आहेत ते, आणि एक पाय पृथ्वीवर आहे. आणि मुलींनी आंतरजातीय लग्न करायचं हे त्यांना थोडंसं कठीण वाटत होतं. आणि त्या त्यातही एक सामाजिक कार्यकर्ता खेड्यामध्ये काम करणार, तर त्यांचा मला प्रचंड विरोध होता लग्नाला. पण मी त्यांना सांगितलं होतं की मी लग्न ह्याच मुलाशी करणार आहे, त्यामुळे शेवटी त्यांना मान्यता द्यावी लागली. पण आमच्या लग्नामध्ये काही निर्णय आम्ही दोघांनी मिळून जाणीवपूर्वक घेतले होते. एकतर मी घरातली सर्वात लहान, आणि श्रीमंतांना आजकाल साजरं करणं ही आपली प्रवृत्ती आहे, काही झालं की साजरं करणं. आणि मग आमच्या उत्सवी स्वरूप प्रत्येक गोष्टीला आलेलं आहे. आणि आमच्या पैशाचा आम्ही किती श्रीमंत हे दाखवण्यासाठी मग लग्न समारंभामध्ये खूप खर्च करणं ते अफोर्ड करू शकतात, पण त्यांचंच अनुकरण गरीब लोक करतात आणि मग कर्जबाजारी होऊ शकतात. म्हणून आम्ही ठरवलं की आमचं लग्न अतिशय साधं होईल, कुठलाही मांडव बिंडव राहणार नाही. आमच्या घराच्या गच्चीवरती लग्न झालं. फक्त आम्ही पंचवीस जणांना दोन्हीकडनं निमंत्रण दिलं होतं, कुठलंही देणं घेणं नव्हतं. आमच्या लग्नात अक्षता पण नव्हत्या,
चंद्रशेखर धर्म चंद्रशेखर धर्माधिकारींना अशीच लग्न अपेक्षित होती.
आले होते. आणि इथे दिनकर चौधरी आणि अंजली चौधरी बसलेले आहेत, तेही दोघे आमच्या लग्नाचे साक्षीदार आहेत. पण त्याच्यामध्ये मला विशेषतः इथे तरुण मुली असतील तर मला दोन तीन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. माझ्या वडिलांचा आग्रह होता, आई वडिलांचा, की वैदिक पद्धतीने लग्न व्हावं. तर आम्ही काकासाहेब कालेलकर आणि महात्मा गांधींनी जी लग्नाची पद्धत ठरवून दिली होती त्या पद्धतीने केलं. आमच्या लग्नात फक्त सप्तपदी होतं, बाकी काहीच नव्हतं. माझ्या आई वडिलांची इच्छा होती की कन्यादान करावं आणि मी पूर्णपणे विरोध केला. मी त्यांना म्हटलं, मी काही वस्तू नाही आहे की तुम्ही मला कोणाला दान कराल. तुम्ही भूदान, गोदान, सुवर्णदान करता, माझ्या लग्नात मी कन्यादान होऊ दिलं नाही. मग त्यानंतर मंगळसूत्र आणि जोडवी. आणि खरं म्हणजे माझ्या मी लहान असताना, मी मेडिकल कॉलेजमध्ये शिकत असताना दक्षिणेमध्ये माझ्या आत्याचे यजमान वारले होते आणि मी भेटायला गेली होती आत्याला. आणि मला इतकं खराब वाटलं, इतकं वाईट वाटलं की ऑलरेडी माझी आत्या पतिनिधनामुळे दुःखी होती आणि दुसऱ्या दिवशी आमच्या समाजातल्या बायांनी येऊन समारंभपूर्वक तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढलं, तिची जोडवी ओढली. आणि त्याच वेळेला मी ठरवलं होतं आणि म्हणून मी लग्नाच्या आधी अभयला विचारलं, म्हटलं अभय, नवरा मेला लग्नानंतर तर बाईला जोडवी आणि मंगळसूत्र काढावे लागतात, मग बायको आधी मेली तर नवरा काय काढेल? मी त्याला म्हटलं की लग्नाच्या वेळेला जर तू पण असं काही घालत असेल आणि सर्वांना सांगत असशील की राणी जर आधी मेली माझ्या तर मी हे काढणार आहे, तू हे घालणार असेल तरच मी मंगळसूत्र जोडवी घालेन. माझा नवरा म्हणाला मी तसं काही घालणार नाही. म्हटलं मी पण नाही घालणार, कारण आणि म्हणून मी माझ्या आईवडिलांना मला पचवणं त्यांना फार कठीण होतं, पण मी त्यांना म्हटलं की नाही, केवळ ह्या वरच्या बंधनामध्ये नसतं, तिथे मन जुळायला पाहिजे. नुसतं मंगळसूत्र घातलं आणि जोडवी घातली म्हणजे मन जुळतीलच असं नाही आहे. आणि खरं सांगू का, मला लहानपणापासून कधी दागिन्यांची कशाचीच आवड नव्हती, मी अशीच आहे लहानपणापासून. आणि त्यामुळे आमच्या लग्नामध्ये थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आम्ही केलं होतं. पण इथे मला परत एक थोडं सांगायचं आहे, आमच्या लग्नामध्ये अक्षता नव्हत्या आणि आम्हा दोघांनी असं वाटलं की इतकं धान्य वाया जातं. आणि लग्नानंतर आम्ही दोघंही आशीर्वाद घ्यायला विनोबा भावेंकडे गेलो आणि विनोबाजींनी आम मला म्हटलं की राणी, मला कळलं तुमचं लग्न कसं झालं, मला फार आनंद झाला. पण ते म्हणाले की ती अक्षतांची जी पद्धत आहे ना ती राहायला पाहिजे. म्हटलं पण विनोबा ते खूप धान्य वाया जातं त्याच्यामुळे. तर ते म्हणाले की अक्षता वाया जात नाहीत, लग्नात आपण जसं आपल्या पाहुणे मंडळींना बोलावतो तसंच लग्नामध्ये पक्षी येतात, कीटक येतात, त्यांच्यासाठी तो पाहुणचार असतो, त्यामुळे अक्षता असायला पाहिजेत. तर मग आमच्या दोन्ही मुलांच्या लग्नाच्या वेळेला आम्ही अक्षता राहू दिल्या, खूप मोठ्या प्रमाणात नाही, पण विनोबांनी ती नवीन दृष्टी आम्हाला त्यावेळेला दिली होती.
राणीताई, तुम्ही चंद्रपूर, तुमचा जन्म चंद्रपूर, नंतर उच्च शिक्षण नागपूर आणि त्याच्यानंतर लग्न आणि त्याच्यानंतर जॉन हॉपकिन्स, आणि तिथून सरळ म्हणजे एवढी दालनं उघडी असताना, एवढी प्रलोभनं असताना तुम्ही सरळ आदिवासी क्षेत्र कसं काय निवडलं?
खरं म्हणजे आमचं लग्न जेव्हा झालं तेव्हा आम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये चेतना विकास नावाची संस्था सुरू करून आम्ही काम सुरू केलं होतं. आणि ते करत असताना आमच्या डोक्यात आलं की आम्हा दोघांनाही सार्वजनिक आरोग्याचं काम करायचं होतं, पण मी गायनोकॉलॉजिस्ट आहे आणि अभयनी एम मेडि एम डी मेडिसिन केलं आहे आणि आम्हाला खरंच सार्वजनिक आरोग्याचं विशेष ज्ञान नव्हतं. आम्ही अमेरिकेला जे गेलो ते पूर्णपणे स्पष्टता होती की आम्ही परत येणार आणि परत आपल्याच ग्रामीण भागामध्ये काम करणार. आम्ही ते शिक्षण घेत असताना आम्हाला खूप ऑफर्स होत्या की आम्ही डॉक्टरेट करावी, पी एच डी करावी, पण आमचं ठरलं होतं की नाही, आम्ही एम पी एच करणार आणि परत जाणार.